चला चाललो बघा आम्ही आता. नमस्कार मंडळी, मी रेखा. बघा ब्लॉग पण चालू केलेला आहे. तर आता आम्ही चाललो आहे दवाखान्यामध्ये. एक मिनिट. संडे येतं ती आहे ती घरी. रिक्षाने जाणार आहे आम्ही पटकीने. बघू आता किती केस पेपर निघतोय की नाही, देवालाच माहिती, कारण दुसरं बी हे करायचं होतं. चला बघू. बघा आता आम्ही निघालो. गाडी कसं तर चिवे आज माझ्याबरोबर आणि जे
घरी आणली काय?
बघा लोक विचारते उशीर झाले म्हणून. आंबाडा बांधू काय मग? पाऊस बघा तरी आज कमीच आहे कालपेक्षा, आहे ना ग? काल लय पाऊस होता. तर बघा हातमध्ये गेलं पण शूट नाही केलं, कारण की आम्ही गेलो ना तिथं अपघात होईल म्हणून. त्यामुळं तर एक बाय वरडायला लागली म्हणून आम्ही घाबरलो.
मी कधी नाही येणार, मला भीती वाटते.
चिव घाबरली म्हणून मी बी घाबरले. म्हणलं आता आजच्या दिवस राहू दे, उद्या करूया. मग निघालो घरी आम्ही. आता ही छातीचा एक्सरा बी काढायचा आहे, तर डॉक्टर नव्हते, त्यांच्याकडून घेऊन.
काय
तर बघा आता आम्ही निघालो घरी.
पाऊस येतोय.
पाऊस तर लय आज.
माझ्या तर अंगावर पडतोय.
बघा कसा पाऊस येतोय.
उलटा येतोय तुझं.
पडा इकडून पडतोय, तिकडून पडतोय.
तिकडून बी पडतोय.
नाश्ता कुठे करणार आहे?
तिथं करावं चालते.
चाय पिऊन यायचं.
तर बघा आता आम्ही नाश्ता करायला थांबली, भूक लागलेली आहे. का आली माहिती आहे का, तिथलं वातावरण पूर्ण शांत होतं आणि शांत भीती वाटायला लागलं, कोणच नाही. आणि म्हणून म्हणलं राहू दे बाया. आणि तिथं काय झालं काय माहिती, अचानक ओरडाओरडी चालू झाल्या, मग काळजाचं पाणी झालं. बारकी माझी घाबरली आणि आम्हाला सहन नाही होतात असलं काय, त्यामुळं म्हणलं नको आज, मला बघायला बी यायला लागलं तिथं. म्हणून म्हणलं आजच्या दिवस राहू दे, उद्या जाऊन करू. असं माणसं चहल पहल असलं की कसं बरं वाटतं. त्यामुळे मग आज आलो आम्ही निघून, उद्या जायला नाही सगळी आहे ती उद्यापासून, हे उद्या नेतीलच परत. तर नाश्ता करून घेऊ आपण. या डोसा खायला सगळ्यांनी.
तर बघा आता आम्ही आहे ना स्टेशनच्या इकडे आहे. कागद घेतला वर टाकायला, भाजी घेतली मेथीची. म्हणलं एक तर विचार पडतो जेवणाला काय बनवावं, त्यामुळे मग मेथीची भाजी. तोंड बघ कसं झालंय पूर्ण. आता असून काय करायचं, मला खायचंच का?
साजरा करण्याची जुलै सातला.
तर बघा मटण आणले त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी. मला आणली मेथीची भाजी, यांना जेवण बनवून देते
इसे जरूर अपलोड करूंगा. लगता है कि वो सुराग की तलाश में है. चलो आओ.
पटापटा.
मेरे पास उसकी और बिच्छू की.
तर बघा पिक्चर बघत बघत चाललाय स्वयंपाक करायचा. मसाला करते मटणासाठी. काय ग? तर बघा आता जेवण झालं, बघा सगळ्यांचं जेवण झालंय. आता मी बसले टी व्ही बघत. तो बॉलिवूड हॉलिवूड पिक्चर आलाय, बघायचं आहे. हॉलिवूड आहे. दवाखान्यामध्ये आले मी अचानक. ही आहे ना, ही आठ दिवस झाले इथं दुखतंय पुरं. तर बघा दवाखान्यात आलो आता आम्ही. चालू सोनोग्राफी केवढ्याला कितीला करतात बघूया जाऊन. तर बघा दवाखान्यात आलो आता आम्ही. चालू सोनोग्राफी केवढ्याला कितीला करतात बघूया जाऊन. सर बघू इकडं बाळा. मला टिकल्या बघू दे, टिकल्या नाही. हम्म. होय तर लय दिवस येईल पाहिजे दोन दिवसांनी. बघा आता आम्ही काय घ्यायला आलोय चिवच्या फ्रेंडसाठी.
हे बघ, बघती माझ्या मैत्रिणीला किती किचन. अजून बघते काहीतरी घ्यायचं कानातलं काहीतरी मला आहे ना.
तर बघा आता आम्ही पी एम जीत आहे, बघतो काहीतरी तिला खायचंय काहीतरी.
हो, इथं दहा रुपयाचं गळ्यातलं बी आहे.
हम्म.
हे क्लासमध्ये येतं, मोठं नाही छोटं द्या.
नको थंडी काय. चिव आहे ना आमची गुलाबजामुन खाते. चिव बघा भेळ खात चालली आहे. चिवला दहा रुपयाची भेळ घेतली. घरी निघालोय आता. सफरचंद घ्यायचे होते पण डाळिंब भेटले. तिला भेळ घेतली, गुलाबजामुन घेतला खायला वाईच पोरांना. चाललो घरी. या इंजेक्शन वगैरे घेतलं, गोळ्या. अचानकच इथं दुखायला लागलं पोरांना.
उधर देख.
मग पहिले दवाखान्यात जाऊन आले.
कोई नहीं आएगा.
पिल्ल कुठे गेलं ग?
देख जरा.
तुझ्याकडे येते.
सकाळी अंडा आणलेलं ते फुटले आता. ते बघा, अंडे मटणाचं कालवण आहे, तर म्हणलं बनवून टाक, कशाला खराब होऊन जाईल म्हणून अंडी बनवायला लागली.
चटणी.
चटणी हित आहे बाळा. तर या सर्वांनी जेवायला. तर आता सर्वांना good night.
Good night. Sweet dream. Bell आयकॉनला click करा. बाय.
सबस्क्रायझर बी करा.